नमस्कार मंडळी, चला तर आज आपण बघणार आहोत फिरणी कशी बनवायची ते एकदम झटपट आणि पटकन होणारी. त्यासाठी लागणारी ते साहित्य घेतलेले आहे मी. तांदूळ भिजत घातलेले होते अर्धी वाटी, त्यानंतर दूध, साखर आणि ब-, काजू बदाम आणि वेलची पूड घेतलेली आहे. तर आता मी ते कढई तापत ठेवली, त्यामध्ये दूध टाकले टाकून घेतले अर्धा ग्लास इतकं. ते मस्त असं आपल्याला आधी हलवून घ्यायचं आहे व्यवस्थित, तुपाचा किंवा कशाचाही मी वापर करता. आणि त्यानंतर मी मिक्सरमध्ये ते तांदूळ जे बा-, भिजत घातलेले होते ते बारीक करून घेतले आणि आता ते त्यामध्ये टाकून घेते, व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. तर अगदी झटपट आपल्याला जेव्हा गोड खाण्याची इच्छा होईल ना त्यावेळेस आपण ही रेसिपी बनवू शकतो आणि पटकन होणारी पण आहे. कंटाळा जरी आला तरी आपण गोड खाण्याची इच्छा असली तर कधी कधी काय होतं आपल्याला नवीन काहीतरी बनवावं असं वाटतं, परंतु गोड खाण्याची इच्छा होते, परंतु आपल्याकडे तितकं साहित्यही नसतं, तरी अगदी कमी साहित्यामध्ये होणारी रेसिपी. त्यानंतर मी अर्धी वाटी इतकी साखर टाकून घेतली. त्याच्यासाठी तुम्हाला ज्या प्रमाणामध्ये गोड आवडेल त्या प्रमाणामध्ये तुम्ही साखर टाकू शकता. तर त्यानंतर मी इथे वेलची पूड टाकली. अग-, अगदी कमी साहित्य लागते याच्यासाठी, फक्त आपल्याला तांदूळ भिजत घालण्याची गरज आहे. व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. त्यानंतर मी इथे सगळ्यात शेवटी कॉर्नफ्लॉवर टाकली. तर ही वस्तू टाकून जर तुम्ही फिरणी बनवली तर अगदी घट्ट आणि व्यवस्थित जमते आणि व्यवस्थित तिला फ्लेवर येतो. तर अशी सुंदर आपली इथं फिरणी तयार झालेली आहे. तर त्यानंतर मी ते आता एका बाउलमध्ये काढून घेते आणि थोड्या वेळासाठी ते आपल्याला फ्रीजमध्ये सेट करण्यासाठी ठेवायचे. फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर ते अतिशय सुंदर च म्हणजे थंड पण होते आणि चविष्ट पण लागते खाण्यासाठी. तर बघा अशी व्यवस्थित घट्ट पण झालेली आहे. त्यानंतर मी इथे काजू बदामचे क-, काप टाकून घेते. तर बघा अति अतिशय झटपट आणि पटकन होणारी ही रेसिपी आणि खायला चविष्ट लागणारी, सगळ्यांना आवडेल अशी ही रेसिपी. तर सगळ्यांनी घरी नक्कीच ट्राय करा आणि व्हिडिओ कसा वाटला नक्कीच मला सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you सर्वांना.